नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या चॅनलला चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी म्हणजे बुरा शेठ, तुम्ही त्यांचे बरेच व्हिडिओ पाहिले असतील, त्यांचे लाईव्ह सौदे पाहिले असतील. एक नंबर टॉप क्वालिटीच्या बैलजोड्या त्यांच्या दावणीला असतात मित्रांनो. आणि आज खास शेतकऱ्यांसाठी त्यांनी संकेश्वर म्हणजे कर्नाटक बाजारातून खरेदी केली. कमीत कमी त्यांनी 12 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. हेच बैल तुम्हाला उद्या चाळीसगावच्या बाजारामध्ये पाहायला भेटेल मित्रांनो. जोड्यांची क्वालिटी पहा, संपूर्ण जोड्या या गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो, कामाची गॅरंटीच्या असलेल्या जोड्या आहेत. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, हाईट पहा, एक नंबर आहे. गोम नाही, बट्टानी, भोवरानी, एकदम शांत आणि एकदम सुंदर बैल जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर मित्रांनो, नागद रस्त्याला त्यांची दावण असते. बाजार हा शनिवारचा असतो. तुम्ही जर मध्ये पण आले, तुम्ही सोमवारी या, मंगळवारी या, बुधवारी या, त्या ठिकाणी त्यांची दावण असते. तुम्ही कोणत्याही वारी या, तुम्हाला त्या ठिकाणी एक नंबर व्यवहार पाहायला भेटेल. एक नंबर जोडी ते खरेदी करून देतील तुम्हाला. पाहू शकता आपण पूर्ण मित्रांनो, त्या ठिकाणी त्यांचा एक मोठा प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये दावणी बांधलेले असतात. एकदम छान प्रकारच्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही उद्या सकाळी 8 वाजेपासून तर तुम्ही 4-5 वाजेपर्यंत पण आले त्या ठिकाणी तुम्हाला जोड्या भेटणार आहेत. पण जरा लवकर या सकाळी, कारण जोड्या चांगल्या गॅरंटीच्या आहेत, सुंदर जोड्या आहेत, तर लवकर विक्री होतील ते उद्या. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर जर तुम्ही याला उद्या खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला आहे, सलमान शेठ आणि शाहरुख शेठ यांचावाला. त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना पूर्ण तुम्ही बाकीची माहिती विचारून घ्या. कारण तुम्हाला सकाळी जर बाजारात यायचं असेल तर हा बाजार 8 वाजेपासून चालू होतो. तर आपण हा 2-3 वाजेपर्यंत बाजार चालतो आणि नागादर्शाला त्यांची दावण असते, म्हणजे प्रॉपर दावण असते. तुम्ही कधी पण या त्या ठिकाणी तर तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. आणि त्यांच्याकडे नेहमी जोड्या येत राहतात मित्रांनो, डेली त्यांची गाडी येत राहते 2-4 दिवसानंतर. पाहू शकता आपण जोड्या पहा, सुंदर गॅरंटीच्या नसलेल्या जोड्या आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये जोड्या वगैरे सुंदर आहेत, गॅरंटीचे आहेत. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आले तर ते 100% 2-4 हजार अजून कमी करतील ते. पाहू शकता ब्लॅक कलरची पण जोडी या ठिकाणी सुंदर आणि गॅरंटीची. हाईट वगैरे पहा तुम्ही, सुंदर गॅरंटीची आणि संपूर्ण कामांची गॅरंटी असलेल्या जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. ब्लॅक जोडी मित्रांनो ही. मित्रांनो, जोड्या जास्त आहेत त्यामुळे किमती वगैरे काही सांगू शकत नाही. तुम्हाला जर जोडी घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट मारा, त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे खाली, त्यांना तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवा आणि त्यांना किंमत वगैरे विचारून घ्या. कारण जोडे संपूर्ण गॅरंटीचे आहेत, फक्त किमती वगैरे काय आपल्याला माहिती नाही आहेत, कारण एवढ्या जोड्यांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगू शकत नाही. तुम्हाला जर उद्या यायचं असेल तर तुम्ही उद्या समक्ष या, जोडी पहा, ते तुम्हाला सर्व चेक करून देतील ते. पाहू शकता जोडी पहा, जोडी खूप छान आहे, सुंदर जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी. संपूर्ण खरेदी संकेश्वर बाजाराची असते. पाहू शकता आपण या ठिकाणी. परवाच मित्रांनो त्यांची गाडी गेली होती, कालच त्यांची गाडी उतरलेली आहे या ठिकाणी. प्रॉपर दावण असते मित्रांनो. नागाद रस्त्याला कोणाला पण विचारा तुम्ही बुरा शेठ यांची दावण कुठे आहे, तुम्हाला ते दावणीपर्यंत ॲड्रेस देतील किंवा पोहोचवतील. आणि त्यांचा नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो. तुम्ही जर चाळीसगावमध्ये पण आले, त्यांना फोन पण केला, ते तुम्हाला समक्ष घ्यायला येतील.
पाहू शकता व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी. आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मित्रांनो बरेच तुम्ही त्यांचे व्हिडिओ पाहिले असेल, लाईव्ह सौदे पाहिले असेल, एक नंबर व्यवहार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी हाकलून 2 दिवसात पैसे द्या, कारण मित्रांनो जी गॅरंटीची म्हणजे जी कामाची गॅरंटी बैल जोडी असते ती आपल्याला ते 2 दिवस पण उधार ठेवतील. म्हणजे 2 दात 4 दात गोरे असतात, कारण तिकडे पण त्यांना गॅरंटी भेटत नाही, फक्त आपल्याला कामाची जोडीचीच गॅरंटी देतील ते. हे समोर पहा मित्रांनो, या ठिकाणी छोटू शेठ, सलमान शेठ बसलेले आहेत.